मला एक जिद्दीचा व्यावसायिक म्हणून उभं राहायचं होतं आणि मी एक व्यावसायिक होणार होतो, हे माझ्या मनात पहिल्यापासून जिद्द होती. त्यामुळे वडिलांची जमीन विकायचं कधीही आणि आजही आणि उद्याही मी कधीही विचार केलेला नाही. तर त्यांना हे समजलं की भाऊसाहेब आव्हाळे एक चांगला उद्योजक आहे. मग त्यांनी काय केलं, मला कॉल केला की असं असं एक आपल्याला शुगर फॅक्टरीचं लायसन मिळतं आहे. ज्यावेळेस ज्या माणसाला व्यवसाय करायचा असतो त्यांनी शक्यतो राजकारण करायचं नसतं. माणूस एक उद्योग केला तर एक उद्योगमध्ये कधीही लॉसेस जास्त असतात. आणि ज्यावेळेस असे करोनाची महामारी आली, ह्या काळात मला ह्या मल्टिवर्स बिझनेसचं खूप उपयोग झाला. आणि ज्या माणसाला व्यवसाय करायचा असेल त्यांनी मन लावून व्यवसाय कुठला असो तो मन लावून व्यवसाय केला तर तो माणूस कधी यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, हे माझा शब्द आहे.
नमस्कार, Ignited Stories आपलं स्वागत. भाऊसाहेब आव्हाळे एक उद्योगशील व्यक्तिमत्व, ग्रामीण भागात राहून इथल्या मातीशी आपली नाळ जोडत त्यांनी आपली उद्योजकता फुलवली. आणि आपल्याला साधारणतः असं दिसतं की इथले जे भूमिपुत्र असतात ते फारसा विचार न करता आपल्या जमिनी विकतात, नफ्या तोट्याचा विचार करत नाहीत. मात्र भाऊसाहेबांनी दूरदृष्टी दाखवून आपली जमीन ही व्यवसाय वाढीसाठी कशी आपल्याला उपयोगी आणता येईल याचा विचार करून त्या दृष्टीनं आपल्या स्वप्नांची दिशा ठरवली आणि आज ते व्यवसायाचा विस्तार करत वेगवेगळे व्यवसाय सांभाळत एक उद्योजक म्हणून नावारूपाला आलेत. भाऊसाहेब नमस्कार आणि स्वागत आपलं या कार्यक्रमामध्ये. आपली सुरुवात जी आहे ती साधारण 20 वर्षापूर्वी झाली आणि त्यावेळचा म्हणजे तुमचा अनुभव अतिशय वेगळा आहे आणि तो तुम्ही तो नेहमी अतिशय चांगल्या पद्धतीने सांगता की ती सुरुवात त्यावेळेला म्हणजे कोथिंबिरीच्या जुड्या विकण्यापासून अगदी तुम्ही सुरुवात केली आहे. तर एक भूमिपुत्र असून एका शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला आल्यानंतर ही उद्योजकता कशा प्रकारे फुलवली गेली, त्याची सुरुवात कशी झाली?
मी माझे आई-वडील दोघं मी शेतकरी आहे आणि शेतकरी असता की नाही दोघंही अशिक्षित होत आहे आणि वडिलांची शेती असता की नाही मी शेती करायचो. पण शेती करताना शेतीमध्ये खूप काबाड कष्ट करायला लागायचे. टोमॅटो पिकवायचो, कोथिंबीर पिकवायचो, ऊस पिकवायचो, पण त्या उत्पन्नात आमचं उदरनिर्वाह भागत नव्हता. मग एक असंच आमच्या म्हणजे माझ्या मिसेसने सांगितलं की तुम्ही काहीतरी एक बिझनेस चालू करा. मग ते बिझनेस चालू करण्यासाठी मला एक दिवशी माझ्या मिसेसने मला सांगितलं की तुम्ही बिझनेस चालू करा. मग बिझनेस चालू करावा, माझ्याकडे खूप पैसे नव्हते. मग मला माझ्याकडे एक मोटरसायकल होती आणि मोटरसायकल असताना माझ्याकडं पेट्रोल टाकायला 50 रुपये बी नव्हते. मग मी एक मित्राकडून 50 रुपये उसने घेतले आणि मी कोथिंबिरीची खरेदी करण्यासाठी मी हडपसरच्या मार्केटमध्ये गेलो आणि तिथे एक मित्र होता, तर त्यांनी काय केलं, 200-250 रुपये शेकड्याने मला 200 कोथिंबीरीच्या जुड्या उधार दिल्या. माझ्याकडे पैसे नसता का नाही, आणि तेच मी मार्केटमध्ये वाघोलीच्या आठवडीच्या बाजारात ती कोथिंबीर आणून विकली. तर त्यावेळेस ती 500 रुपयाचे कोथिंबीरीचे मला त्या काळी 1,500 रुपये मिळाले. म्हणजे मला कळालं की मला एक तासात, मला 1 ते 2 तासात मला 1,000 रुपये प्रॉफिट झाला. मग त्या दृष्टीने मी म्हणलो शेती करण्यापेक्षा हा व्यवसाय करायला काही हरकत नाही आहे. शेती प्लस हा एक पार्ट टाईम बिझनेस म्हणून हा करायला सुरुवात केली. मग तशी माझी खरी सुरुवात आहे ना त्या कोथिंबीरीच्या धंद्यापासून चालू झाली.
त्यावेळेला म्हणजे आई वडील शेतकरी कुटुंबातले असल्यामुळे शेतीची परंपरा होती, मग त्यांचं काय म्हणणं होतं तुम्ही ही वेगळी वाट निवडल्या?
नाही, आईवडिलांचं म्हणजे ते दोघंही शेतकरी असल्यामुळं पण ते मला कधीही कुठलाही बिझनेस किंवा काही करण्यासाठी ना कधी माझी अडवणूक करीत नव्हती. ते सांगायचं की बघा आता आम्ही आत्तापर्यंत केलं आहे, आता तू म्हणजे शालेय शिक्षण झालं, तुझं लग्न झालं, त्याच्यानंतर आता तू तुझ्यावरती पायावरती तू उभा राहा. तर त्याच्यामुळं त्यांनी मला कधी आईवडिलांनी कधी विरोधच केला नाही.
म्हणजे ज्या काळामध्ये आपल्याला दिसतंय की 20 वर्षापूर्वी ही सुरुवात होती की आपल्या जमिनी विकायच्या आणि त्याचे पैसे करायचे, त्यावेळेला तुम्ही निर्णय घेतला की नाही, जमीन विकायची नाही, ती राखीव ठेवायची, राखून ठेवायची आणि त्याच्यातून पैसे कमवायचे. तर त्यावेळेस जी मनस्थिती किंवा आता हा निर्णय घेताना त्यावेळेला कशा प्रकारे मनात विचार होता?
हां, ते ज्यावेळेस जमीन विकायची सगळे लोकांनी सुरुवात केली, पण त्यावेळेस मी असं ठरवलं होतं की वडिलांचंही एकही स्क्वेअर फूट किंवा एकही गुंठा मी विकू शकणार नाही, कारण मला जिद्दीने उभं राहायचं होतं, मला एक जिद्दीचा व्यावसायिक म्हणून उभं राहायचं होतं आणि मी एक व्यावसायिक होणार होतो, हे माझ्या मनात पहिल्यापासून जिद्द होती. त्यामुळं वडिलांची जमीन विकायचा कधीही आणि आजही आणि उद्याही मी कधीही विचार केलेला नाही.
मग जमिनीच्या व्यवहारामधून सुरुवात झाली आणि नंतर तुमचे RMCचे रेडीमिक्स प्लांटसुद्धा सुरू झाले. ती सुरुवात कशी झाली?
जमिनीचा व्यवहार चालू करता की नाही की वाघोली विभागात, वाघोली भाग त्यावेळेस खूप डेव्हलप कमी होता 2004 ते 5 साली, आणि त्यावेळेस त्या भागात नुकतंच बिल्डर येण्याची सुरुवात झाली होती. आणि ज्यावेळेस मी काय माझ्याकडे थोडं भांडवल आलं कोथिंबीर विकून एक 50,000 ते 1 लाख रुपये, तर त्यावेळेस मी काय केलं, काही लोकांना थोडेफार विसर देऊन विसर पावत्या केल्या आणि विसर पावत्या केल्यानंतर तेच प्लॉट मी 10 पटीने पुढे फिरवलं आणि विसर पावत्याच्या MOच्या नंतर ते खरेदी घेतलं गेलो आणि ज्यात मला त्यात खूप मला मोठा नफा झाला. आणि तो नफा आल्याच्या नंतर मी पैसे ना पुढे वायफट म्हणजे कुठेही वेस्ट न करता त्या पैशाच्या परत मी जमीन खरेदी विक्री घेतल्या.
एका फायद्यामधून तुम्ही पुढे फायदा मिळवत गेले, पण आहे तो फायदा वापरला नाही, म्हणजे हा एक वेगळा गुण आहे आणि तो तुम्हाला तिथे त्यावेळेला उपयोगी पडला. मग त्यानंतर कन्स्ट्रक्शन व्यवसाय किंवा विस्तार कसा झाला?
मग ज्यावेळेस मी जमीन घेतल्या तर नंतर मला माझ्या डोक्यात अशी कल्पना आली की जमीन तर रोजचं उत्पन्न देऊ शकत नाही. मग रोजचं उत्पन्न न देण्यामुळं मग मी एक व्यवसाय चालू केला की मग JCB घ्यावा आणि JCBच्या माध्यमातून मी ह्या भागात बिल्डरना ज्यांना ज्यांना जमीनचे व्यवहार करून दिले होते त्याच लोकांकडे त्यांनी मला कामं दिली. कारण मला जमिनीचा व्यवहार त्यांच्याशी मी पारदर्शक केला आणि पारदर्शक केल्यामुळं त्या लोकांचा माझ्यावरती विश्वास बसला आणि त्यांनी मला त्या भागात JCBचे आणि पोकल्यांची भरपूर कामं दिली. आणि भरपूर काम करता करता नंतर आमच्या एक मिडलँड बिल्डर आहे तर त्याच्यातला एक प्रोजेक्ट मॅनेजर होता, तर त्यांनी सांगितलं की बाबा आव्हाळे साहेब तुम्ही आता आहे ना RMCकच वळा, कारण आता इथून पुढची दुनिया सगळी हँड मिक्सचरिंग करणार नाही, तर ती तिथून पुढं ती RMCचं येणार आहे. तर त्यामुळं मी त्यानंतर 2012ला मी RMCकडे गेलो, RMCचा प्लॅन टाकला. मला RMCमधलं काही माहीत नव्हतं, M10, M15, M20, M25, M30 काही माहीत नसल्यामुळं पण ज्या वेळेस मी RMC खरेदी केला, परचेस केला स्विंग शेटर या कंपनीकडून, तर त्या कंपनीने मला खूप साथ दिली. तिथून त्यांनी लोकं अवेलेबल करून दिली आणि त्याच्यानंतर तिथून पुढं माझा खराब बिझनेस चालू झाला.
हा टप्पा साधारण किती वर्षाचा होता, म्हणजे 2004 पासून?
2005 ते 2007 वर्षाचा हा टप्पा होता.
त्यावेळेला संपूर्ण या टप्प्यामध्ये, पहिल्या टप्प्यामध्ये कौटुंबिक पाठिंबा कसा राहिला?
कौटुंबिक पाठिंबा आमचे आई वडील, माझी पत्नी ह्यांनी मला खूप सपोर्ट केला. कारण ज्यावेळेस मी पाठं जायचो त्यावेळेस ते उठायच्या आणि मला जे काही लागणारं म्हणजे सपोर्ट करायच्या, म्हणजे त्याच्यामुळं आमच्या घरच्यांचा मला खूप सपोर्ट होता, पत्नी आणि आईवडिलांचा.
त्याच्यानंतर तुम्ही साखर कारखान्याकडे वळला. म्हणजे एखाद्या मराठी माणसाचं स्वप्न असेल की माझा एक साखर कारखाना असावा किंवा मी अशा मोठ्या उद्योगाशी असे संबंधित असावं, तर ही सुरुवात कशी झाली साखर कारखाना?
हां, आता ज्यावेळेस नंतर आम्ही सगळे, मी माझा वेगळा व्यवसाय करत होतो. नंतर आमच्या मित्रांना काहींना कळालं की आमचे त्यात एक महेश करपे म्हणून आमचे खास क्लासमेट होते, मल्हारी चांदरे होते, तर त्यांना हे समजलं की भाऊसाहेब आव्हाळे एक चांगला उद्योजक आहे. मग त्यांनी काय केलं, मला कॉल केला की असा असा एक आपल्याला शुगर फॅक्टरीचं लायसन मिळतं आहे, सोपानराव बाळकृष्ण डसाळ, माळकूप म्हणजे भाळवणी शेजारी, तालुका पारनेर, जिल्हा नगर. मग त्यांनी मला फोन करून बोलल्यानंतर मी त्यांच्या मिटिंगला गेलो. मग त्यांनी मला प्रस्ताव मांडला की असा असा कारखाना आहे तर आपण त्याचं लायसन परचेस करून तर तो आपण खरेदी करू शकतो का? म्हणलं चालेल. मग त्यांनी एक दिवस मला साईडवरती नेलं, पण त्या भागात खूप एवढी अडचण होती की तो पारनेर तालुका हा खूप पूर्ण दुष्काळी भाग आहे. दुष्काळी भाग असताना तिथं सगळ्यात महत्त्वाची पाण्याची खूप टंचाई होती आणि पाण्याची टंचाई असताना सगळे तिथे जाऊन आले होते सर्वे करून, पण पाण्याचं काही सर्वे कुणाला होत नव्हता. मग तिथून माझे बरोबर माझे क्लासमेट मल्हारी चांदारे ते मला तिथे घेऊन गेले आणि मी तिथून त्यांनी मला जिथं पाणी होतं 18 किलोमीटरला, तर 18 किलोमीटरला मी तिथं जाऊन पाहिलं. तर मी त्यांना सांगितलं, माझ्याकडे जबाबदारी द्या पाण्याची, मी 3.5 महिने तुम्हाला पाणी आणून देतो. मग त्याच्यानंतर पुढचा प्रोजेक्ट चालू झाला. 6 डिसेंबर 1919ला सोपानराव डसाळ यांच्याकडून ते लायसन आम्ही टेकओव्हर केलं.
भाऊसाहेब, नुसता एक कारखाना नाही तर एकाचे दोन कारखाने झाले, साखर कारखाने. तर त्याच्या मागची कथा काय, कसं काय हे घडलं?
आता पूर्वी पहिला कारखाना चालू केला, तिथं खूप मोठं आव्हान होतं. आव्हान म्हणजे तिथं पाण्याचं आणि ऊसाचं खूप ड्राय भाग होता. पण आम्हाला MEC बँकचे अनास्कर साहेब यांनी खूप सहकार्य केलं आणि आम्हाला पहिलं लोन त्यांनी त्या कृष्णात ग्रीन एनर्जी म्हणून साखर कारखाना आहे भाळवणीचा, तालुका पारनेर, जिल्हा नगर, तिथं आम्हाला खूप सहकार्य केलं. त्या सहकार्याच्या याच्यावरती तो कारखाना आमचा उभा राहिला. उभा राहिल्याच्यानंतर आमचा तिथे एक पहिला सीझन झाला. पहिल्या सीझनमध्ये आमचं 1,60,000 मेट्रिक टन आमचं गाळप झालं. आणि गाळप होत असताना त्यावेळेस भारत शुगर एक गव्हर्नमेंटची संस्था आहे, त्या संस्थेने आम्हाला 10 फेब्रुवारी 2024 साली सयाजी हॉटेल कोल्हापूरला हे इथे आम्हाला अवॉर्ड दिला आहे.
खाजगी जे साखर कारखाने आहेत ते प्रॉफिटमध्ये चालावेत, फायद्यात चालावेत, कारण असं म्हणतात की जी उत्पादन किंमत आहे साखरेची, निव्वळ साखरेची, त्याच्यापेक्षा विक्री किंमत कमी असते. मग इतर बाबीतून विक्रीतून हा कसा प्रॉफिटमध्ये आणायचा?
त्याला आता साखर कारखान्यामध्ये आहे ना, नुसतं साखर करून काहीच परवडत नाही, कारण ऊसाचे भाव आहे 3000 आणि साखरेचे भाव आहे 3200 रुपये. एक टनाला साखर कमीत कमी 100 ते 110 किलो मिळते, पण 100 रुपये आणि आता ऊसाचे भाव झाले 3200 रुपये किंवा 3000 रुपये आणि साखरेचे भाव तेच आहे. पण त्याला काय केलं आम्ही, आमचा ह्यो भाळवणीचा कारखाना आहे, त्याला आम्ही बाय प्रॉडक्ट तयार केलं. त्याचं आम्ही एक इथलॉन म्हणून एक प्रोडक्ट चालू केलं. नंतर एक कोजन लाईट मॅगवेट 6 मॅगवेटचा एक कोजन लावला आणि 60 KLPD distillery लावली. त्या डिस्टलरीतून आम्हाला इथलॉन तयार होतं. आता इथलॉनचा रेट आहे 65 रुपये लिटर आणि ते इथलॉनला आम्हाला गिराईक आहे. हे सगळं इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम कंपन्या, BPCL, Indian oil ह्या कंपन्या आमच्याकडून कायम इथलॉन घेत असतात. आणि त्याच्यामुळं हे एक विषय तो. आणि दुसरा लाईट जे आम्ही कोजन केलं 6 मेगावॅटचं, तर आम्ही आपल्या गव्हर्नमेंट, महाराष्ट्र गव्हर्नमेंटला त्याला आम्ही PP 4 रुपये 75 पैशांनी करून दिलेलं आहे. आणि आता त्याच्यानंतर आमचा दुसरा तिसरा एक प्रकल्प आहे, मी त्याचा एक बाय प्रॉडक्ट की आम्ही CNG बी आता तयार करणार आहे ह्या वर्षी. CNGचा बी आम्ही तिथं CBGD project लावणार आहे.
सध्या आता या टप्प्यावरती म्हणजे आता 20 वर्षानंतर आता कुठल्या कुठल्या नावाने उद्योग आहेत आणि कशा प्रकारे त्याच्यात काम चालू?
20 वर्षाने एक माझी पहिली एक श्री नीलकंठेश्वर डेव्हलपर्स माझी स्वतःची इंडिव्हिज्युअल कंपनी होती. त्याच्यानंतर मी Shri Nilkantheshwar infra private limited ही कंपनी केली. त्याच्यानंतर मी एक श्री केपू ही एक इन्फ्रा कंपनी आहे माझी, तर तिच्यात मी समृद्धी मुंबई आणि नागपूर समृद्धी हवे त्याचं एक मी 10 किलोमीटरचं एक काम घेतलं होतं, ते एक पूर्ण केलं. त्याच्यानंतर माझा एक कपड्याचा एक ब्रँड आहे बेरबेरी, तर ते आत्ता सध्या महाराष्ट्रात माझ्याकडं 40 दुकानं माझी चालू आहे महाराष्ट्रात बेरबेरीची. आणि त्याच्यानंतर आत्ता एक कृषीनाथ ग्रीन एनर्जी म्हणजे साखर कारखाना, आणि त्याच्यानंतर मला दुसरा एक कारखाना बुलढाण्यात जिजामाता सहकारी साखर कारखाना, तो आम्ही MSC बँकेतून कडून लिक्विडेशनमधून आम्ही परचेस केलेला आहे.
खरोखरच म्हणजे भाऊसाहेबांचं उद्योजक म्हणून व्यक्तिमत्व समजून घेताना निरनिराळे पैलू आपल्या समोर येतात की त्यांनी कशा प्रकारे व्यवसायाचे विस्तार केले आणि डायव्हर्सिफिकेशन, तर एकाच उद्योगात न अडकता अनेक उद्योग एका वेळेला हाताळावेत असं तुमच्या मनात कसा विचार आला?
माणूस एक उद्योग केला तर एक उद्योगमध्ये कधीही लॉसेस जास्त असतात. आणि ज्यावेळेस असे करोनाची महामारी आली ह्या काळात मला ह्या मल्टिपल्स बिझनेसचं खूप उपयोग झाला. कारण माझे काही बिझनेस समजा बंद झाले तर काही या करोनाच्या काळात मल्टिपल्स बिझनेसमध्ये काही बिझनेस चालू असायचे, त्याच्यामुळं माझ्या बिझनेसवरती काही परिणाम पडला नाही. त्याच्यामुळं शक्यतो तरुणांनी आणि उद्योगांनी एक बिझनेस करताना त्याला साईड साईड बिझनेस जोडावा, हे माझा त्या लोकांना असं सांगणं आहे की ह्याच्यामुळं तुम्हाला खूप भविष्यात तुम्हाला फायदा होईल.
तर हा सगळा जो तुमचा प्रवास आहे तो नक्कीच प्रेरणादायी आहे आणि एक व्यक्तिमत्व कसं घडवावं याचं एक चांगलं उदाहरण आहे. तर खास करून तरुणांसाठी तुम्ही काय सांगाल आणि ग्रामीण भागातल्या तरुणांसाठी विशेषतः?
आजकालचे तरुण आहे ना खूप आईवडिलांक रिक्वेस्ट करतात आणि खूप त्यांचा पहिला आग्रह असतो की आपली जमीन विकायची. जमीन विकल्यानंतर त्यांना दुसरं काही नको. आता आमच्या भागात म्हणजे ह्या ग्रामीण भागातून शहरी जाणारे भाग आहे, त्यांना खूप आहे ना सोन्याची खूप आवड झालेली आहे. खूप मोठ्या मोठ्या चैनी ह्या सोन्याच्या घालतात आणि लोकांना कटोरवरती दाखवतात. आणि त्याच्यानंतर एक चांगली आलिशान गाडी पाहिजे, परत एक आलिशान एक घर बंगला पाहिजे. मग हे तरुणांचं जास्त क्रेज झाल्यामुळं ह्या मुलांनी केलं म्हणून तो त्याच्या घरी आग्रह करतो की मला बाबा ह्यांनी असं केलं तसं केलं. मग मित्रमंडळी तसे वागायला लागले की ही बाकीचे बी मुलं त्यांच्यासारखंच आईवडिलांना हट्ट करतात आणि म्हणतात की आपली जमीन विकू, त्याची जमीन आज 10 लाख रुपयांनी गेली, आपली 15नी मागतात, आपली विकायची का? मग जास्त हा आपल्या भागातला तरुण जास्त कष्ट न करता ते जमीन विकण्याच्या मागं जास्त असतात. आणि सध्या माझं एक सगळं तरुणांना आव्हान आहे की तुम्ही जमीन न विकण्यापेक्षा की तुम्ही स्वतःचे व्यवसाय तयार करा.
भाऊसाहेब, आपल्याला साधारणतः असं दिसून येतं की माणूस एकदा उद्योग व्यवसायात यशस्वी झाला की विशेषतः ग्रामीण भागात आपल्याला हे दिसून येतं की राजकारणाकडे त्याचा ओढा जो आहे तो होतो आणि राजकारणात प्रवेश करण्याचा तो प्रयत्न करतो. तर तुम्हाला त्या क्षेत्राचं आकर्षण कधी झालं नाही का?
हां, मला काय मी व्यवसाय करता की नाही एकच ठरवलं होतं की व्यवसाय करता की नाही ज्या वेळेस ज्या माणसाला व्यवसाय करायचा असतो त्यांनी शक्यतो राजकारण करायचं नसतं. कारण ज्या वेळेस व्यवसाय करता की नाही राजकारण केलं की राजकारणात लोकांची दुश्मनी वाढती आणि दुश्मनी वाढल्यानंतर लोक आपल्याला कुठंतरी अडवण्याचे प्रयत्न करतात आणि त्याच्यामुळं आपल्याला व्यवसायात यशस्वी होता येणार नाही ही कल्पना पहिलीच माझ्या डोक्यात गेली होती. त्यापासून मी राजकारणाचा छंद हा सोडून दिला आणि राजकारण न करता मी माझं एक रुपये नाही आणि एक याने की मी माझा व्यवसाय करायला सुरुवात केली. आणि ज्या माणसाला व्यवसाय करायचा असेल त्यांनी मन लावून व्यवसाय कुठला असू तो मन लावून व्यवसाय केला तर तो माणूस कधी यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, हे माझा शब्द आहे.
त्याचबरोबर तुमचं मातीशी जे नातं आहे, इथल्या मातीशी, ते तुम्ही टिकवून ठेवलं आणि तुम्ही लॅविश फ्लॅटमध्ये न जाता किंवा त्या प्रकारची संस्कृती घरामध्ये न आणता तुम्ही अजूनही गावामध्येच राहता, तर त्यामागचे काय विचार?
की काही लोकांक खूप पैसे आले की ते विमाननगर किंवा खराडी, कल्याणनगर भागात जाऊन राहतात. पण मी ठरवलं होतं मी आईवडिलांना एकटाच आहे आणि एकटा असल्यामुळं माझे आईवडील माझं गाव सोडून येणार नाही ही मला 100% खात्री होती. म्हणून मी माझ्या आईवडिलांसाठी कुठलंही कितीही लाईफ फ्लॅट किंवा कितीही माझी घेण्याची खूप तयारी असली तरी मी जोपर्यंत आहे तोपर्यंत माझ्या आईवडिलांना मी कधीही सोडून जाणार नाही. तर हा मी एक निश्चय माझ्या मनात ठेवलेला आहे. माझे वडील आत्ता 84 वयाचे आहे. त्यांची जन्मतारीख 2 फेब्रुवारी 1941 साली त्यांचा जन्म झाला आहे. हे ते अजूनही 84 वर्षाचे असताना आत्ताच मी एक पाठीमागच्या साली वाढदिवस केला. त्यांचा दरवर्षी मी वाढदिवस करतो, पण मी त्यांना वाढदिवसाला काही दुसरं गिफ्ट देत नाही. मी 3 वर्षांनी त्यांना एक नवीन सायकल देतो आणि ते सायकल घेऊन रोज शेतात आणि आमच्या भागात इकडं म्हणजे आमची नदीला एक पाईपलाईन आहे, मोटर आहे, त्या मोटरीक रोज जातात. रोज कमीत कमी ते 20 ते 25 किलोमीटर सायकल चालवतात आणि त्या सायकलमुळे असा एक आम्हाला त्यांचा उपयोग आहे की त्यांना आम्हाला कधीच दवाखान्यात न्यायला लागत नाही. त्यांना डायबिटीज, शुगर हा प्रकार काही नाही. ते स्वतः सायकल चालवतात, स्वतः शेतात काम करतात आणि ते दरवर्षी मला त्यांचं 84 वय झालं तरी माझ्या बिझनेससाठी कमीत कमी 5 लाख रुपयाचा ते ऊसाचं उत्पादन स्वतः काढतात.
आणि हे सगळी स्वप्न पूर्ण करताना घरच्यांची साथ, आईवडिलांची साथ, कौटुंबिक साथ आणि स्वतःचे कणखर विचार यामुळं सगळं यश भाऊसाहेबांनी मिळवलं आहे. नक्कीच त्यांचा हा सगळा प्रवास, त्यांची सगळी वाटचाल जी आहे ती आपल्यासाठी, युवा उद्योजकांसाठी प्रेरणादायी आहे आणि म्हणूनच आपल्या आजच्या इग्नायटेड स्टोरीजमध्ये आपली भेट झाली भाऊसाहेब आव्हाळे यांच्याशी. भाऊसाहेब, खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद.